आमचा दादा
अरे नको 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 नको.
काय करतो?
ही पाडी नाही बाबू, इकत नाही दिसत ती.
काढता फोफळा सुपारी.
थांब का तू.
बहुतेक पळून गेले होते का? अरे होते होते उचलून ठेवले ते पण नाही गेले.
पकड. या पकड दाखव.
आहे लय वरती आहेत किती,
ए तुका झोपा ए पोरा.
किती वरती आहेत बघा.
ही लावूया की.
काचरा मी फक्त वरती चढत होतोय, डोक्यात नाही टाकत तुझ्या. टेन्शन घेऊन गावात गेला घाण नाही होत काय.
बाबा याकडे
अहो थोड्या वेळ करा, त्याचा झालं की आताच तुमचा ह्या की.
बायकोने कधी नाही
प्रयत्न करतोय काय ना काय.
आता वरती चढतात बोलतो तू.
शिडी आता आणतोय, कसा काढणार काय माहित.
अरे इकडनं लावूया नाही तर इकडनं. पप्या इकडे ये.
नको ते काय खरंच.
ते चढतं का रे वरती?
हकडनं लावूया ना, त्यांका काम करणार.
औषध माझ्या खोप खोबळा होतोय.
अहो पण थोड्या वेळाने सांगा ना करू, ती पण बघा अशी मधी मधी.
पाय लाव, पाय लाव, खाली पाय लाव.
काळजी करू जा तू.
हा, मग पाच काढ.
समजत कसा ती ह्याका चढला तर इथं पोकळा नाही भेटतो हे
गणपती बाप्पा मोरया.
अवकाश आ घट.
ए सावकाश जा रे बाबा.
किती उचारत बघा.
मी चढतो.
दादा वरती ना ते काळी हे असेल मुंगळ, लक्षात ठेव. औषधा उचल.
अरे माझ्या पोराक बघा, हे बघ अकड्या. हय नको, हय नको. पाय लागतात काय जमिनी
दादा मी जाऊ का वर?
तिथे तू जातोस बरा.
तो गेलो असतो. किंतु सुर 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 सुर.
बाबा खय गेले मग बाबा? बाबा त्यांना हाक मार.
चौकास रे.
दादा फांदी बघा. पडतं पडतं पडतच. हे बघा हे सुपाऱ्या,
कोयती होती.
ते काय टाकले.
गेलोच हा तो खंय नेता खंय टाकता.
हे बघा सुपाऱ्या.
हे घे घे. हे बघ एक
हे कुसली वाटते
अरे गिर मिळणार ना बाबू.
आहे सगळे काय काय कुसली काय गे?
नाही नाही ती तशीच होती.
हे बघा
बाबूच राहणार बाबू.
या आहेत सुपाऱ्या.
तू घट राव, घट राव.
ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी आहे. सो यातून हे आता फोडल्यावर यातून तुम्हाला सुपारी बाहेर पडणार.
आमका सगळ्यांना माहित आहे काय म्हणतात ते.
कोणी फेकले?
पडला तर ना.
आता बाजू लागत डोक्यात बाजू गो.
या या एका जरा कोयती बाजून दे ना मग.
आईकडे दे, आईकडे दे. हे बघा
अरे कोयती लावलेली होती बा अण्णा काय करते बा ह्या वर वाय जाशी,
आई माझ्या गोळा केला लय. आई दाखव,
होय,
त्याच्या वर जाशी.
म्हणजे वर काय
आईकडे दे.
हा
वर फायदा काय होणार?
आकडो देतो तुका.
आकडो काय?
हा अण्णाच्या घरात त्या खेत मध्ये.
बाहेर
किती मोठं काय?
खळ्यात आबा, खळ्यात खळ्यात
होय
अरे हाय ना हालत.
खळ्यात आबा आकडो.
काय करता मावशे?
चाय
तूच पी. हे बघा आमची मावशी राहता आणि हाकांना डायरेक्टली सगळा सुरू होता जंगल. रात्री वाघ गेलो तरी ते काय कळणार नाही, एवढी झोपेत असता रात्रीची.
नाही, आणि मी काय घाबरत नाही वाघाक, मी काय घाबरत नाही.
बघितलं, यो कॉन्फिडन्स आणतात कोकणाची माणसं. कुठनं आणतात काय माहीत कॉन्फिडन्स. दादा काढलं? दादा आमचा अटेम्प्ट केला होता पण फेल झाला. काय केलं दादा?
खाली ये आली.
आता काय सगळ्या तिकडचा पत्रा पण खालीच असणार.
दादा काय आला?
थांब जरा एक मिनिट,
आता मी एवढं साफ करून बसलेलं आहे.
होय काय झाला काय?
आता पत्र काढून पत्र काढू नको.
थांब तर ते पत्र्यावर पडलेले पोपळ बाहेर काढतंय.
मग त्या दिवशी
हे आता वरती झाडावर चढलो होतो आणि तिथून ही पोपळं काढली. पोपळं म्हणजे सुपारीचं झाड.
हे घ्या पोपा या.
ओके, सुपारीचं झाड असतं. त्या झाडात नंतर मी सुकवावं लागतं, सुकवल्यानंतर आतली सुपारी भेटते. आता भेटते ते कच्ची सुपारी भेटणार, कच्ची सुपारी खाऊ शकत नाही. ओके, आणि ही सुपारी भरपूर तुम्हाला माहिती आहे, महाग भरपूर भेटते.
तरी कमी इली ना
हां, ही कमी पडली, ऑलरेडी पडले पडून गेलेत. आणि अजून बघायला गेलं झाडावरती तर नाही ना म्हटलं तर 2 किलो सुपारी येऊ शकेल.
वरती एकदम.
2 किलो सुपारी येऊ शकेल.
यायला
टाक आता ह्याच्यात, आता ह्याच्यात टाक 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 टाक. ओके, आईला द्यायच्या. हा, पेला द्यायचं, पेला. हा, पेला देऊया आपण.
तुमच्याकडे पण बहुतेक असे असतील जे लोक कोकणातले आहेत ना,
हा, जा घेऊन जा, पेला दे, जा पेला बोलव जा.
तर सुपारी बद्दल प्रॉपर त्यांना माहिती आहे.
हा बघ, पेला दे. हा भाऊ, पेला दे. हा पेला हाक मार,
हे <laughs> आहे तो बांधता काय का जनता की नाही काय माहीत.
पेला दे, जा पेला घेऊन जा, जा जा घेऊन.
ए पे
काय रे?
सावकाश जा, सावकाश जा. आणलं
हा
thank you पे. आता आम्ही चाललो आहे एका ठिकाणी जेवायला. आमचे काका आहेत, त्यांनी जेवायला बोलवलं घरी. फार जुनी विहीर आहे बघा, इकडे बांधकाम नाही झालं त्यामुळे.
जेवण.
तांदूळ सुकत सुकत घातला मी. काय रे, काय करतास? हा गो आणि वरनं चल, वरनं चल.
घे नाही आला बाबा.
थांब बाबा, आता आपण खंय चाललो? हा काकांना चाललो ना आजोबांकडे जोक स्वतः. हे बघा, चल खाली उतरतो. हा नुसतो अंगावर.
काय ते आता ए बाहेर नको टाकू.
हे आमचे काका.
मी कधीपासून सांगते जाऊया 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 जाऊया.
आम्ही आता यांच्या घरा गेलो त्यांची तुमका बाग दाखवते. आमच्या काकीन लावलेली बाग आकडे. हे बघा
काय हवंय तुला? काय हवंय तुला?
आंबो. काका नु ह्या झाड कसला हो? काका नु ह्या कसलं झाड?
हा
चिकू.
चिकू चिकू
चिकू समोर दिसतो तो. गोंडे
सीताफळ पाठीमागे.
कुठे सीताफळ?
पाठीमागचे.
इकडे भजले ते, इकडे भजले ते, भजले ते.
काकीनी इथे जेव्हा मुंबईवरनं तिकडे शिफ्ट झाले काका कायमचे, त्यापासून ह्यांनी ते पूर्ण जागा इथे पूर्ण खाली होती. हे पूर्ण हे बाग तयार केले हळूहळू. हे बघा, खूप छान आहे.
आजीला सांग मला भजी दे. आभ दे.
केळी, अळू, का ती काकींनी कलिंगड पण इथे लावलं आहे कलिंगडाचं.
एका भजी मग खाई गेलो तो.
बघा
दिली भजी दिली. आम्ही
चाफा. काका नु ही कसली? काका ही कसली वेल आहे? ही कसली वेल आहे?
भोपळा भोपळा.
भोपळे. हे बघा, जर बघितलं नसेल तर बघून घ्या. भोपळ्याची वेल. तुम्हाला आबोल दाखवायला विसरलो मी. हे बघा
नाही ते आपण खणायचं त्यांना.
अबोली.
हा हा, ऑटोमॅटिक नाही.
आता पहिली खूप होती झाडं.
गरम आहे.
हे बघा. काजूची लाईन. बाकी तिने हिने पूर्ण इथे काजू लवकर लावलेत.
एवढं भारी वाटतं ना, खूप म्हणजे खूपच छान वाटतं. ॲक्च्युली गावचा हा जो आनंद आहे ना हा वेगळाच आहे. त्यांनी त्यांच्या पूर्ण पाट्यादाराला त्यांनी पूर्ण सगळी झाडं वगैरे <clears throat> लावली आहेत. खूपच भारी वाटतं. नारळ, काजू खूपच छान. ते मला माहीत नाही कसलं आहे ते, पण I think हे बहुतेक लिंबूच आहे आणि हे बहुतेक अननस. ही आमच्या काकांची बाग. ओके, हे काय आहे नाही अंदाज मला. काका तिकडे आहेत, तर काकांना विचारलं असतं. ओके, कसलं फुल काय माहीत, खूपच छान वाटतंय पण. काय ना द्या दाखव काय आता, नीट दाखव काय आता.
माती गणपतीची मी काही हात नाही.
आता कशा आणलं ती?
हे शाळेत काहीतरी बनवून सांगितले.
काय मागितलं नाही बनवून?
हां.
कधी? उद्या?
उद्या नाही, 10 तारखे.
मग तू बनवतो जा सावकाश जा. पुढे जाऊया मित्रांनो. आता आम्ही जात आहोत गावीच्या देवळात भजनासाठी. सकाळी मी जे बोललो होतो सप्ताह आहे, स्वतः आम्ही सगळेजण जमा होणं. आमच्या जोकडे पूल आहे तिकडे. बरं, माझा काका पण आहे, स्वतः निघतोय. डायरेक्ट तुम्हाला क्लिप दाखवतो याच्या.
एडिटिंग करता येतं.
होय,
मॅडम दुसरा तो लागत नाही.
किती मी
तर सगळे जमले तिकडे भजनाक जाऊया. आमची भजन मंडळी.
आता कोण आणखी येऊची राहिले?
दाजीबा शरू दाखव
का रे बाबा?
का वगैरे सगळ्यात आम्ही चाललो.
किती लोक आहेत ते बघता.
हां, <laughs> नाही रे, यूट्यूबवर टाकू.
ह्या आग लागल्या त्या BSNL ला तिच्या आईला नुसतं आपला गाव.
काय नाही, ब्रेक पाहिजे.
गाडी चहा बरी.
गाडी चांगली आहे, गाडी चांगली आहे.
हा मस्त गाडी आहे. जो टाईम होऊन गेलो ना रे भजनाचो.
टाइम होतं का फोन येतो बाबा.
आता हे रात्रभर असतील ना भजनं?
रात्री आता आता हे आपला भजन झाला ना की दुसरा म्हणजे काय आता कार्यक्रम तर असणार.
हां बरोबर.
आता आपला 9:30 परत ना, 9:30 झाल्यानंतर मग परत काय 10 वाजता भजन दुसरा असताला.
हां
आमचं कसा पुढचं पेज असलं की पोटात असताना ते कंट्रोल जरा कंट्रोल नाही, हे कसा पायात दाबू होयो.
हां बरोबर. आजी कथा. मित्रांनो, आपला जो सप्ताह आहे तो ह्या ठिकाणी आहे. ही मंदिराची एंट्री. छान लाइटिंग केली आहे ना,
अच्छा,
मस्त लाइटिंग.
आता ही 30 परत परत असतली ही लायटिंग.
हो ताई बरा.
शुद्ध भाव ठेवा हृदयी, धरा एक ध्यास.
Hello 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 hello. मित्रांनो, आता आपण आलो आहोत भगवती देवीच्या मंदिरात. ॲक्च्युली हे बांधकाम आता हल्ली एक 1.5-2 वर्ष होऊन गेली तेव्हा केलं आहे. हे आमचे बुवा योगेश सुतार, योगेश पांचाळ आणि आमचे प्रताप महाराज, तर सगळे आपली भजन मंडळी आहेत. काय तुका बोलू का?
नाही, काय नाही, बस.
आम्ही.
मोरया मोरया गोड नाम हे तुझे. मोरया मोरया गोड नाम हे तुझे. कृपा सागरा हेची माहेर माझे. कृपा सागरा हेची माहेर माझे.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
तुझी सोंडवा वाकुडी एकदंता.
तुझी सोडवा वाकुडी एकदंता.
तुझी सोंडवा वाकुडी एकदंता.
तुझी सोडवा वाकुडी एकदंता.
मला बुद्धी दे गुणवंता अनंता.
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 मला बुद्धी दे
सो मित्रांनो, आत्ताच भजन संपलं. खूप मजा आली, खूप भारी वाटलं भजन करून.
भजन मस्त आला.
त्याच्याबरोबर <laughs> आता भेटू डायरेक्ट सकाळी.
भजन केलं का वाटलं ना?